ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रोजगार द्या, कारवाई नको, परवानगी द्या. अहो कारवाई नको, परवानगी द्या. कारवाई नको, आयुक्त साहेब होश में आओ. प्रशासन की दादागिरी होश में आओ. पोलिसों की दादागिरी नहीं चलेगी. पोलिसों की हुकुमशाही नहीं चलेगी. होश में आओ, होश में आओ. पोलिसों की दादागिरी नहीं चलेगी. तुम्ही नियम अटी घालून द्या. त्यांनी म्हटलं आम्ही कमिटी नेमलेली आहे, त्याचा अहवाल यायचा आहे. त्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांना भेटलं, पालकमंत्री साहेबांनी देखील आमचं निवेदन घेतलेलं आहे, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यानंतर आषाढी एकादशी निमित्त जेव्हा सोलापूरला आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांचा दौरा होता त्यावेळी आम्ही त्यांना विमानतळावरती भेटलं, त्यांना सांगितलं, साहेब या सगळ्या लोकांच्या पोटाचे हाल होत आहेत, हे सगळे त्यांच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, यांनी काम नाही केलं तर त्यांच्या कच्च्या पंचाचं पोट कसं भरणार, घर कसं चालणार? आजची महागाई आकाशाला भिडलेली आहे, तुम्हाला लाईट बिल भरावं लागतं, गॅस आणावं लागतं, किराणा आणावं लागतं, मुलांचं ज्या शिक्षणाचा खर्च आहे, आता तर तुमच्या आमच्या सगळ्यात हातात मोबाईल आहे, ते मोबाईलचं रिचार्ज आहे, अशा अनेक समस्या आहेत. मग ह्यांनी करायचं काय? आम्ही म्हटलेलं आहे की सत्तर फूट भाजी मंडईवरती आम्हाला नियम अटी टाकून द्या, त्या ठिकाणी मी व्यवसाय करतो, कोणत्याही ग्राहकाला त्रास होऊ देणार नाही, पादचाऱ्याला त्रास होऊ देणार नाही, वाहनधारकांना त्रास होऊ देणार नाही. तरी लोक ऐकायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलंय की तुमच्या मागण्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जोपर्यंत नवीन सभागृह या ठिकाणी अस्तित्वात येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जैसे तो तुम्ही व्यवसाय करा, अशी आमची मागणी असताना त्यांनी आश्वासित केलं. तसे मी या ठिकाणी आयुक्त साहेबांना सूचित करतो, परंतु आजही त्यांच्या त्या आश्वासनाची अंमलबजावणी करत नाहीत. आम्ही यांना सांगितलेलं आहे नऊ जुलैला या ठिकाणी आम्ही येतोय, आम्ही आलो याच हे लोक म्हणतायत की तुम्ही या ठिकाणी बेकायदेशीर आलेले आहात. आम्ही ऑलरेडी आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे, साहेब नऊ तारखेला आम्ही तुमच्या कार्यालयात येणार आहे. मग त्यांनी फौजफाटा बोलवलेला आहे, पोलिसांची दडपशाही आहे, धक्काबुक्की झालेली आहे. एवढंच काय, ते लोक आम्हाला या ठिकाणी तुच्छ करून बोलतायत. झुंडशाही म्हणून आमच्यावरती ते या ठिकाणी त्यांनी आताच पवार साहेबांनी आम्हाला म्हटलेलं आहे, आम्ही लोकशाही मार्गाने आलेलो आहे, आम्हाला या ठिकाणी सत्तर फूट भाजी मंडईवरतीच व्यवसाय करायला परवानगी द्यावी, तुम्ही नियम अटी टाकून द्या, त्याचं पालन करण्याची जबाबदारी आमची राहील, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील दिशा काय?
आमची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, कारण आमचं पोट जळत आहे, आमच्या पोटातली आग ही डोक्यात गेलेली आहे. आता जोपर्यंत आयुक्त साहेब न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही, असा आमचा निर्धार आहे. या लोकांना म्हणायचं की हे सगळे जे भाजी विक्रेते आहेत, पहाटे पहाटे चार साडेचार पाच वाजता उठून मार्केट यार्डात जाऊन त्या ठिकाणी उसनेमध्ये पैसे घेऊन त्या ठिकाणी ताजी भाजी आणतात. लोकांना स्वच्छ आणि चांगलं ताजी भाजीपाला मिळालं पाहिजे. लोकांच्या त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंसाठी हे वस्तू आणून त्या ठिकाणी विकतात. याच्यावरती त्यांची रोजीरोटी आहे. त्यांची रोजीरोटी महापालिकेने या त्या ठिकाणी या, या ठिकाणी वेशीला टांगलेलं आहे. म्हणून आम्ही गळ्यात टांगून या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि या सगळ्या लोकांना त्यांचा रोजगार पाहिजे. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला परवानगी द्या. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला रोजगार द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ते आंधळा परवा दिवशी माल आणून तुला पाच हाताचा माल उचललेला, माझ्या हातात आता धक्काला मला मा. पोलीस चौकीला सगळे जायचं, एक आम्ही मरून जायला लागलो.
नको, रोजगार द्या.
कारवाई नको, परवानगी द्या. अहो रोजगार नको, रोजगार द्या. कारवाई नको, परवानगी द्या. अहो कारवाई नको, परवानगी द्या. कारवाई नको, परवानगी द्या. आयुक्त साहेब होश में आओ. प्रशासन की दादागिरी नहीं चलेगी. प्रशासन की दादागिरी नहीं चलेगी. पोलीस प्रशासन होश में आओ. होश में आओ. पोलिसांची दादागिरी नहीं चलेगी.
मार्केट बसलाच पाहिजे.